मित्रांनो, Maharashtra त सध्या maratha aandolan तापलेले आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून मनोज जरांगे पाटील हे उपोषण तसेच आंदोलन सुद्धा करत आहेत. चारही बाजूंनी सरकारची कोंडी व्हावी म्हणून त्यांना मराठा समाजाचा प्रतिसादही खूप चांगला लाभत आहे. अशातच मनोज जरांगे पाटलांचा परती चेहरा म्हणजेच त्यांच्यासारखा दिसणारा हुबेहूब दुसरा व्यक्ती समोर आलेला आहे. याचा स्पष्ट अर्थ असा होतो की एकीकडे उपोषण होणार तर दुसरीकडे आंदोलन होणार, असा ठणठणीत इशारा मनोज जरांगे पाटलांनी सरकारला दिलेला आहे. मनोज जरांगे पाटलांसारखे हुबेहूब दिसणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे तुळशीराम गुजर आणि राहणार आहेत अकोल्याचे. एकीकडे मनोज जरांगे पाटील उपोषण करीत आहेत तर परती जरांगे म्हणजेच तुळशीराम गुजर हे मुंबईच्या आझाद मैदानावर उपस्थित झालेले आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून मराठा बांधव आझाद मैदानावर आंदोलन करत असल्याने त्यांच्या आंदोलनात परती जरांगे म्हणजेच जरांगे पाटलांसारखे दिसणारे तुळशीराम गुजर यांनी सुद्धा सहभाग घेतलेला आहे. मराठवाड्याच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून उपोषण करीत आहे, तर दुसरीकडे म्हणजेच मुंबईच्या आझाद मैदानावर परती जरांगे तुळशीराम गुजर हे आंदोलन करीत आहेत. मित्रांनो, परती जरांगे म्हणजेच तुळशीराम गुजर आणि मनोज जरांगे पाटील यांना जर का तुम्ही एक सोबत बघितले तर तुम्हाला कळणारच नाही की ओरिजिनल कोण आहे आणि डुप्लिकेट कोण. आजच्या सोशल मीडियाच्या जगात एकसारखे दिसणाऱ्या व्यक्तींची ओळख आपण सहज करतो, पण पूर्वीच्या काळी एकसारखे दिसणाऱ्या व्यक्तींची ओळख करणे अशक्य होते. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील आणि तुळशीराम गुजर हे जर का सोबत आले तर मनोज जरांगे पाटलांना तुम्ही ओळखू शकाल का? कमेंट करून नक्की सांगा.